मी पहिल्या दिवसापासूनच म्हणत होतो की ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळाली आहे निवडणूक सुरू झाल्यापासून ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावात गेलो प्रत्येक गावातल्या काही लोकांनी त्यांना जे पैशाची जे दिली ते मला स्टेजवर आणून दिले आज ते, ते का म्हणजे या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थाने विखे परिवाराचा पैशाचा पाऊस पडलेला आहे आता माझ्या तालुक्यातून मला काही फोन आले आमच्या काहीतरी भाजपचा तालुकाध्यक्ष भाजपचा कार्यकर्ता त्याला पैसे वाटतात रंगी हात लोकांनी पकडला काहीतरी आठ नऊ लाख रुपये निघले भेडे सुद्धा आला परत शिवसेना शिंदे तालुका प्रमुख वनकुट्यात पण पकडला त्याच्याकडे पण पैसे काहीतरी निघले म्हणजे ही निवडणूक पाहिजे असेल आणि धनशक्ती तर झालीच पण दुसऱ्या बाजूने सत्यचा किती गैरवापर करावा आज नगर शहरामध्ये आमचा जो नार आहे आणि भल्या आठवड्यानंतर भयमुक्त भयमुक्त नगर या ठिकाणी एका नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याला मार होती हा सुद्धा प्रकार समोर आलेला आहे म्हणजे गुंडशाही यांचीच धनशक्ती यांचीच प्रशासनाचा आता एका गैरवापर केला मी आता नगर या भागामध्ये आमचे नगरसेवक काँग्रेसचे नगरसेवक दीप चव्हाण यांच्या घरी असंच भेट देण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी घरात पीएसआ हो, हा कोणचा प्रकार जर एका मी आमदार नगरसेवकाच्या घरी त्या ठिकाणी सहज भेट देण्यासाठी गेलो तर घरात येण्याचं कारण नाही ना पीआयचं ते पीएसआय पी एस आय च नावाला नाही सांगता जाता घरात हा या ठिकाणी प्रशासनाचा बेलवापर या ठिकाणी प्रशासनात माझ्याकडे एलसीपी डिपार्टमेंटचे काही व्हिडिओ आहेत काही पोलीस एलसीपीच्या डिपार्टमेंटच्या काही कर्मचाऱ्यांची त्यांनी आज व्यावसायिक लोकांना सांगितलं जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर निलेशन केलं मत नाही करायचं असे जर प्रकार होत असेल तर चुकीच आहे तुम्हाला हे सगळं होऊन सांगतो तुम्हाला हा प्रकार कधी होतो त्यांच्या पायाखाली वाळू शकेल नंतर त्यांना पराभव दिसायला आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या म्हणून आज विजय तर आमच्याच निश्चित आहे पण डिपार्टमेंटला सुद्धा माझी तुमच्याद्वारे विनंती की सम न्याय पद्धतीने तुम्ही प्रशासनाने वागलं पाहिजे